नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत आणि पारंपरिक रेसिपी, दोडक्याचा ठेचा. ही रेसिपी झटपट बनवता येते आणि जबरदस्त चव देते. चला तर मग वेळ न दवडता सुरुवात करूया. दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. इथे मी साडेसातशे ग्रॅम दोडके घेतलेले, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आपण दोडक्याची ही साल काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मी ही दोडक्याची वरची साल काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या दोडक्यांची साल काढून घेतली आहे आणि ती बटाट्याच्या किसणीच्या साहाय्याने मी किसून घेत आहे. आपल्याला अशा प्रकारे सगळे दोडके किसून घ्यावे लागणार आहे. तुम्ही दोडक्याचे बारीक काप करून मिक्सरला बारीक करून पण घेऊ शकता. तुम्ही आता पाहू शकता माझे सगळे दोडके हे किसून झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवणार आहोत. आपल्याला ही पेस्ट खरबरीत बनवायची आहे, ज़्यादा बारीक पण नाही आणि ज़्यादा मोठी पण नाही ठेवायची. इथे मी तव्यावर एक टेबलस्पून तेल घेतले आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून जिरी ॲड करत आहे. आता हिंग ॲड केला आहे आणि त्यामध्ये आपण जो लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवला होता तो आपण ह्यामध्ये ॲड करत आहोत. तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून मीठ ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा मिरची आणि लसणाचा ठेचा चांगला परतला गेला आहे. यामध्ये आपण जो किसलेला दोडका होता तो मी आता ॲड करत आहे. ह्या दोडक्याला पाणी सुटते, सो त्यामुळे आपल्याला काही ॲडिशनल पाणी टाकायचे नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा दोडक्याचा ठेचा रेडी झालेला आहे. याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेत आहे. हा दोडक्याचा ठेचा आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा झणझणीत आणि चविष्ट दोडक्याचा ठेचा रेडी झालेला आहे. ही रेसिपी आपण पोळी, भाकरी आणि भाताबरोबर अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा स्वाद आपल्या घरचा या चॅनलला. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.